मालकावरील संकट टाळायचं असेल, पतीवरील संकट टाळायचं असेल असं वाटतं तुम्हाला, तर तो त्यासाठी तुम्हाला महान पतिव्रता पती पातिव्रत्य धर्म जपावा लागेल. महिला मंडळाचा विचार केला आपण, आजपर्यंत बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकत आलाय. पहिल्या काळात पाहिलं, माथ्यावर ती बिंदी लावलेली असायची, पायामध्ये पैंजण असायचे, बरोबर, कानात झुंबर राहायचे, हातामध्ये बांगड्याचा चुडा राहायचा, कमरेला कंबरपट्टा राहायचा, रुपया एवढं कुंकू लावलेलं राहायचं, गळ्यात मंगळसूत्र राहायचं. आता घालतात मंगळसूत्र आहे का काय काहीच कळत नाही. ती चांदणी पाहिलं मी दोन तीन ठिकाणी, काही ठिकाणी ते एखादा मनी. सांगू तुम्हाला, लग्न झाल्याच्या नंतर दोन डोरले असतात त्याला, ते दोन पळ्या असतात. एक माहेरची प्रतिष्ठा असते आणि एक सासरची प्रतिष्ठा असते. तेच गळ्यात असेलच तरच समजतात तुमचं लग्न झालंय, तरच तुम्ही पातिव्रत्य धर्म जपू शकता. प्रत्येक अलंकार घालण्याच्या पाठीमागे काहीतरी शास्त्र आहे. घोंगट टाकायचे, घ्यायचे की नाही पहिले महिला मंडळ? स्वतःचे डोळे सुद्धा दिसू देत नव्हते लवकर, समोरच्याला दिसत नव्हती नेमकी बाई कोण आहे का. सौभाग्याला नजर लागू नये, सौभाग्यावरील नजर लागू नये म्हणून ते समोरून घोंगट राहायचं, बिंदी राहायची, पायात पैंजण घालायचे, कारण ते पैंजण त्या बाईला सावध करायचे चालताना, बाई सावध जपून चाल, कारण एका पायातलं पैंजण उजव्या पायातलं म्हणजे सासरची प्रतिष्ठा आहे आणि डाव्या पायातलं पैंजण म्हणजे माहेरची प्रतिष्ठा आहे. एखादा जरी पाय घसरला चालता चालता, माहेरची किंवा सासरची प्रतिष्ठा जाण्याची शक्यता आहे. त्यासाठी जपून चालते, पैंजण तिला सावध करायचे. हातात बांगड्याचा चुडा राहायचा. स्वयंपाक करताना तू अन्नपूर्णा आहेस, त्या बांगड्या तिला सावध करायच्या. घरामध्ये स्वयंपाक करताना प्रत्येक प्रत्येकाच्या पोटातली आग शांत करण्याचं काम तू करणार आहेस, प्रत्येकाची भूक मिटवण्याचं काम तू करणार आहेस, तू अन्नपूर्णा आहेस. स्वयंपाक करताना जपून कर, मीठ कमी किंवा जास्त झालं तरी बोलणे खाणार आहेस, तिखट जास्त किंवा कमी झालं तरी बोलणे खाणार आहेस. सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, बांगड्या तिला सावध करायच्या. कानात झुंबर राहायचं का, त्याला बारीक बारीक घुंगर राहायचे खाल्लं झुंबरला. कशामुळे माहितीये? नवीन लग्न होऊन जर सून घरात आली, शेजारचीनं सासूबाईच्या विरोधात त्या सोनाच्या कानात काही गोष्टी भरू नये, त्यासाठी ते झुंबर, तिच्या कानात त्या गोष्टी जाऊच नाही बोललेल्या, यासाठी ते झुंबर राहायचे. नाकात नथनी, नथनीला पांढरा मोती राहतो, बरोबर? नथनी दुसरा एक असते ती गोल, तिचं नाव काय? गाडा. ती उचलायला एक जण लागते. चहा प्यायचं म्हटलं आणि ते गाड्याने एकदा का उडी मारली चहात, सगळे सरळ बशी तोंडावर. ती गाडा माहिती तुम्हाला? त्यात पांढऱ्या मोती राहायचा नथनीमध्ये, त्याला मुरणी म्हणतात. नथनीमध्ये पांढऱ्या मोती मोती राहायचा का? महिला मंडळाला पहा तुम्ही, सगळ्यात किती साधी गोष्ट बोला, किती साधी गोष्ट बोलली तर सगळ्यात अगोदर राग येतो. आणि राग आल्यावर कुठं बसतो?
अ नाकाच्या येतो की नाही राग येतो की नाही? नाकाच्या शेंड्यावर तो पांढरा मोती राग शांत करण्याचं काम करतो. ते मोती सांगतो रागाला, खाली उतर, उतर खाली, तुझं वरती काहीच काम नाही. तिला राग आला तर तिचं नांद मोडेल, खाली उतर. पांढरा मोती काम करायचा. पूर्ण सौभाग्यवतीचं लेण आहे बा. पातिव्रत्य धर्म पाळणं म्हणजे काय? पतीच्या सुख दुःखामध्ये तुम्ही त्यांच्या सोबत राहणं. मग श्रीमंती आहे, गाडी, बंगला, पैसा, सगळ्या गोष्टी आहे, वज होईपर्यंत अंगावर सोनं म्हणून तुम्ही त्यांच्याकडे आहेत असं नाही. गरिबी जरी आली तरी त्या गरिबीमध्ये सुद्धा तुम्हाला आनंदात राहता आलं पाहिजे. नसल लक्षात येत तर श्रीराम कथा श्रवण करा. प्रभू रामचंद्राकडे ज्या वेळेला चौदा वर्षाच्या वनवासाकरिता निघाले, ऐश्वर्यामध्ये आता राजाची मुलगी आहे जिनं कधीच वनवास माहिती नाही, अरण्य जंगल जंगल सुद्धा माहिती नाही. सीता माता चौदा वर्ष वनवास करता गेल्या आहेत. पातिव्रत्य धर्म आहे. त्याच्या पुढे सांगू, पातिव्रत्य धर्म असल्याचं लक्षण आहे. आत्री महाराजांच्या पत्नी माता अनुसया, दत्तात्रयांचा अवतार आहे. नारद मुनींना एकदा भूक लागली, पा पोटातली आग शांत राहत नव्हती. प्रत्येक ठिकाणी जावं, माई भिक्षा देही, आई काहीतरी खाण्यासाठी द्या, खाण्यासाठी द्या म्हणत म्हणत नारद मुनी एके दिवशी अनुसया मातेच्या द्वारात आलेत. माता काहीतरी खाण्यासाठी. गुरुजी पाच मिनिट बसा, स्नान करते, सुचरित होऊन तुम्हाला पंचपक्वानाचं ताट. एवढा वेळ नाही माते, का भूक लागली आहे, पोटातली आग दोन मिनिट सुद्धा शांत बसू देत नाही, आताच्या आता काहीतरी खाण्यासाठी द्या. नारद मुनी म्हणतात आताच्या आता द्या. ज्या वेळेला एक फळ घेतलं अनुसया मातेनं, मंत्र उच्चार केला, पती स्वामीचं ज्या वेळेला त्या स्मरण केलं आणि ते फळ नारद मुनींना खाण्यासाठी दिलं, सांगितलं नारदजी हे एवढंच फळ खा, तुम्हाला कधी भूकच लागणार नाही. नारद मुनीने ते फळ खाल्लं, पण कमाल अशी नारदांची कायमची भूक मिटून गेली. तो अधिकार नारद मुनींनी पाहिला आणि कैलासामध्ये फिरत होते. पण नारदजी म्हणतात अनुसयेसारखी महान पतिव्रताच नाही, अनुसयेसारखी महान पतिव्रताच नाही, अनुसयेसारखी महान पतिव्रताच. आणि तुम्ही पहा, एखाद्या बाईचं कौतुक जर केलं, एका बाईला दुसऱ्या बाईचं कौतुक मोठे पण कधी सहन होत? एका बाईला दुसऱ्या बाईचं मोठे पण कधी सहन होत होत? आणि जर नसेल तुम्हाला अनुभव, तर एक काम करायचं, उद्या फक्त एवढंच म्हणायचं, आपल्या गावातल्या राधा अक्कानं काय भारी दोडक्याची भाजी करतात, भाजी करावं दोडक्याची फक्त राधा अक्कानं, भाजी खावा दोडक्याची फक्त राधा अक्काच्या हातची, ती म्हणाल दोडक्या तू तिच्याच हातची भाजी खा. आठ दिवस जर भाकर भेटले तर फोन करा परत मला. मला सांगायचं काय तुम्हाला, एका बाईला दुसऱ्या बाईचं मोठे पण कधी सहन होत? कौतुक करू दे. तुम्ही संक्रांतीच्या दिवशी जाता, आता आली पंधरा तारखेला, एवढं मोठं कपाळ भरतं तुमचं कुंकवानं, कशामुळे भरतं माहिती? तुमच्या मालकानं पाच हजाराची साडी देऊ द्या तुम्हाला, पण तुमच्या साडीकडे तुमचं कधीच लक्ष.
कुंकवाचं बोट घेतात, तिच्या कपाळाकडे घेऊन जातात आणि खाली पाहतात, साडी किती लाख, किती हजाराची एक, किती कुंदन आहेत, किती डायमंड. खरंय का खोटं आहे? ज्या वेळेला कैलासामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघांच्या पत्नी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या होत्या, तिघी जणींनी ऐकलं नारद मुनी म्हणतायत अनुसयसारखी महान पतिव्रता नाही. आवाज दिला, ओ शेंडीवाले बाबा इकडे या. म्हणे बोला, काय म्हटले? अनुसयसारखी महान पतिव्रता नाही. तिघी जणी म्हणतात ती आमच्यापेक्षा महान आहे का? नारद मुनी म्हणतात एवढी मोठी एवढी महान की तुम्हा तिघींचे धातूचे पुतळे करून तिनं डाव्या पायाच्या करंगळीला बांधलेत, म्हणे एवढी महान आहे. म्हणे असं. नारद मुनी निघून गेले. तिघी जणी ब्रह्मा विष्णू महेश आले आणि हट्ट धरला, अनुसया महान पतिव्रता आहे, तिचं पातिव्रत्य भंग करायला जावं लागेल. ब्रह्मा विष्णू महेश म्हणतात अगं एखाद्या स्त्रीचं पातिव्रत्य भंग करणं चांगली गोष्ट नाही. नाही म्हणे तुम्हाला पातिव्रत्य भंग करावं लागेल. स्त्री हट्ट, बाल हट्ट, राज हट्टही पुरवावे लागतात. ब्रह्मा विष्णू महेश यांनी साधूंचा वेश धारण केला आणि अनुसया मातेच्या द्वारात आलेत. माई भिक्षा देही, आई काहीतरी भिक्षा दे. अनुसया माता म्हणतात थांबा आता जाते, धनधान्य काहीतरी घेऊन येते. अशी भिक्षा नाही पाहिजे, मग नग्न भोजन दे. अनुसया मातेच्या डोळ्यातून टचकन पाणी आलं. माता रडू लागतायत. माता म्हणतात नग्न भोजन मागणारे पहिल्यांदाच भेटलेत, पण मला नग्न भोजन मागणारे सर्वसामान्य नाहीत, कोणीतरी महापुरुष असले पाहिजेत. अंतर्ज्ञानानं पाहिलं तर साक्षात ब्रह्मा विष्णू महेश परीक्षा घेण्यासाठी आले होते. अंतर्ज्ञानानं पाहिलं अनुसया मातेनं. नग्न शब्दाचे दोन अर्थ, पहिला विवस्त्र, दुसरा न अग्न. ज्याला अग्नीनं स्पर्श केला नाही तरी सुद्धा पूर्ण अन्न, ते म्हणजे आईचं दूध. अनुसया मातेनं अत्री महाराजांच्या कमंडलू मधलं पाणी घेतलं आणि मोठ्या मोठ्या साधूंच्या अंगावरती शिंपडलं. मोठी मोठी साधू महात्मा, छोटी छोटी बाळं झाली. दूध पाजलं, त्यांची भिक्षा पूर्ण केली आणि पाळण्यात टाकले. नारद मुनींनी यांचा अधिकार पाहिला आणि कैलासामध्ये फिरतात. नारद मुनी म्हणतात
भरत नारी की शक्ती महा
भारत नारी की शक्ती महान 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 महान, हार गई भगवान जी से हार गई भगवान. ब्रह्मा हारे, विष्णू हारे आणि भोले बाबाही हारे. ज्या वेळेला तिघी जणी कैलासामध्ये एकीमेकीला विचारायच्या, फोन करायच्या, का हो तुमचे आले का? महालक्ष्मी म्हणायच्या आमचे नाही आले अजून. पार्वती माता म्हटलं का हो तुमचे आले का? म्हण नाही आमचे नाही आले. भांडण पहा तुम्ही एका दिवशी मालक लवकर घरी नाही आले, दहा बारा वाजले तरी झोप येत नाही. जेवढे जेवढे त्यांचे मित्र कंपनी सगळ्याला फोन लावणार.
मैत्रिणीला लावताल, तुमचे आले का तुमचे, मधीच म्हणतात यांच्या गाडीचं टायर तर पंक्चर झालं नसल, चोरांनी तर अडवलं नसल, वाटतं की नाही? एकमेकीला विचारायच्या. तेवढ्यात नारद मुनींचा आवाज कानावरती आला,
भारत नारी की शक्ती महान,
भारत नारी की शक्ती महान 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 महान, हार गए भगवान. आवाज दिला, ओ शेंडीवाले बाबा इकडे या, बोला आमचे ते पाहिले का? म्हणे कोण? अजून आले नाहीत साधूच्या वेशातले. म्हणे सांगता येत नाही आता येतील की नाही. म्हणे का, तिने काय केलं का काय? नारद मुनी म्हणतात आता ती काय करायचं राहिली, म्हणे सगळं करून बसली. म्हणे असं, मग आमची थोडीशी मदत करा ना. नारद मुनी म्हटले साधू महात्म्यांना असल्या भानगडीत नसतं पडायचं. गेले निघून. तिघी जणी निघाल्या, अनुसय मातेच्या द्वारात आल्या. ए अनुसय, बोला, आमचे ते कुठे आहेत? कोण? साधूच्या वेशात आलेले. माता म्हणतात आहेत ना. कुठे आहेत? म्हणे पाळण्यात. <laughs> पाळण्यात म्हटल्यावर जीवा जीवाला पाळण्यात का होईना आहेत, आमचे आम्हाला देऊन टाका. माता म्हणतात ओळखून घेऊन जा. आणि लहान लेकरं पहा तुम्ही, पंधरा दिवसाचं एक महिन्याचं बाळ आईला न दाखवता बाजूला जर ठेवलं आणि दुसऱ्याचं आणून ठेवलं तर ओळखायला येणार? आपलं कोणतं कळणारच नाही. महालक्ष्मी म्हणतात आपलं इकडचं का इकडचं का मधलं, मधलं उचललं पण ते होते भगवान भोलेनाथ. महादेव म्हणायचे अगं सोड, मी काय विष्णू नाही सोड, पण कुठं सोडत, चला म्हणे गुमाना किती दिवस झालं वाट पाहतो, इकडे येऊन खुशाल लहान अवतार धारण करून इथं झोपला, चला. अगं म्हणे मी नाही विष्णू नाही सोड, पण सोडायला कुठं तयार आहे. लहान लेकरू पहा कोणाकडे जायचं नसल अगोदर रडत, रडून सोडलं नाही मग ते हातपाय खोडायला चालू करत, हातपाय खोडूनही सोडलं नाही तर ते तिसरा कार्यक्रम करत. महादेवाने तिसरा कार्यक्रम केला. लक्ष्मी माता म्हणतात ही आपलं नाही दिलं टाकून खाली, आपलं असतं तर असं केलं नसतं. शरण आले अनुसय मातेला, माता अहंकाराने आम्ही नाडल्या गेलो होतो, तुमच्या पदरात घ्या. ज्या वेळेला कमंडलू मधलं पाणी शिंपडलं, छोटी छोटी बाळ मूळ रूपात साक्षात ब्रह्मा विष्णू महेश म्हणून तीन शिरे सहा हात आणि तया माझा दंडवत, दत्तात्रयाचं रूप धारण केलंय. महान पतिव्रत आहे. पातिव्रत्य धर्म एवढा सोपा नाही. बऱ्याच महिला मंडळी मालकाला भाजी करायला सांगतात, मी भाकरी करते तोपर्यंत तुम्ही भाजी करा. आहे का पद्धत? कपडे वाळायला घाललेले पाहिलेत मी. सकाळी सकाळी पहिल्या काळात महिला लवकर उठायच्या, पहाटे चारला पाचला तीन तीन वाजता उठायच्या, पहाटे तीनला. कशामुळे? आजीबाईला माहिती दळण दळावं लागायचं, बरोबर? चुलीवर केलेलं मला खरं सांगा आजी, भाकरी किती फुगायच्या? आ आता भाकरी करणाऱ्या फुगात्यात.
फुगलेल्या भाकरी तर पाहायलाच भेटत नाही. लवकर उठायचे पहाटे पाच वाजेपर्यंत पाच पाच पायले दळण दळायचे एक एक बाई. बाई तशी होती धिप्पाडची धिप्पाड, साडेतीन क्विंटलच्या पुढे एक एक बाई. आता वार आला तर उडून जाईल. माणसं तशी होती पहिल्या काळात. शिवाजी महाराजांचे मावळे पहा तुम्ही, एक एक मावळा दिवसभरात एका टायमाला पाच पाच पाचुंदे खायचा. पाच पोळ्याचा एक पाचुंदा, पाचा पाचा पंचवीस चपाती एका टायमाला खायचं. आता दिवसभर एकच चपाती खातं. एवढी एवढे हात पाय आणि भली मोठी ढेरीन माई म्हणती माव वाघ. कशा कशाचा वाघ आणि कशाचं काय. तशी माणसं पाहायला नाही भेटत आता. महिला लवकर उठायच्या कशासाठी? जात्यावर दळण दळावं लागायचं. जातं कळतं का आता तुम्हाला? जात्यावरती दळण दळावं म्हणायच्या, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुकी तू ए रे बा, ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला. जात कळतं ना? एके बाईचा नवरा आठ वाजले तरी उठच ना. नवरा गोदाड्यात बायकोने केलं चालू, पाटेच्या ग पारामंदी जात वाज वंगा वंगा, जात वाज वंग वंगन उठ गोदाड्यातल्या सोंगा. या आताचे गाणे आहेत. संत जनाबाई म्हणायचे, जो विश्वाचं जात फिरवतो तो भगवान परमात्मा संत जनाबाईला झोपडीमध्ये जात्यावर दळण दळू लागण्यासाठी यायचा. आता जातं कळत नाही आपल्याला. पातिव्रत्य धर्म पाळला जायचा. मालकाला कोणतंच घरातलं काम सांगण्याची हिंमत होत नव्हती पहिले. कोणी दुसरे कोणतीही माणसं येऊ द्या, डोक्यावरचा पदर कधी खाली येत. भागवत कथेत ऐकलं असेल तुम्ही, सौभाग्यवती स्त्रीनं डोक्यावरचा पदर कधीच परपुरुषाच्या समोर खाली पडू द्यायचा. घेऊ वाटलं तर घ्या, बळजबरी बळजबरी नाही आपली. सांगायचं असतं तर पहिल्या दिवशी सांगितलं असतं तुम्हाला. घेऊ वाटले तर घ्या, नाही तर घेऊ नका. कारण ज्या वेळेला भगवान परमात्माच्या बोटाला लागलं होतं ना, द्रौपदी मातेनं पदराची चिंदी केली, डोक्यावरचा पदर खाली घेतला आणि पदराकडून चिंदी फाडली. उद्धवजी म्हणतात, द्रौपदी माता, शास्त्र तुम्हाला माहिती आहे का, सौभाग्यवती स्त्रीनं परपुरुषाच्या समोर कधी डोक्यावरचा पदर खाली पडू द्यायचा नाही आणि कधी पदराकडून चिंदी फाडायची का? सौभाग्याला धोका असतो. मातेनं उत्तर फार सुंदर दिलंय. पार्वत द्रौपदी माता म्हणतात, उद्धवा, शास्त्र मला चांगलं माहिती, देवाची बहीण आहे मी, देवाची बहीण आहे मी, शास्त्र मला चांगलं माहिती आहे. परपुरुषाच्या समोर डोक्यावरचा पदर कधी खाली पडू द्यायचा नाही, पदराकडून कधी चिंदी फाडायची नाही. का? सौभाग्याला धोका आहे. पण ऐका, माझं सौभाग्य किती दिवस जिवंत ठेवायचं हे ज्याच्या हातात आहे ना, त्याच्यासाठी मी पदर फाडलाय, त्याच्यासाठी पदर खाली घेतलाय, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे.
अखंड कंठात हरे राम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. अखंड भगवंताचं भजन करावं. अनुसया मातेमुळे दत्तात्रयाचा, भगवान दत्तात्रयाचा जन्म आहे. जालंधर मृत्युमुखी पडत नाही, मरण पावत नाही का? वृंदा ही महान पतिव्रत आहे. भगवान विष्णूच्या नारदजींच्या लक्षात आलं तिचं पातिव्रत्य भंग करेपर्यंत जालंधराचा वध होऊ शकत नाही. मग काय करावं? भगवान विष्णूंनी स्वतः जालंधराचं मायावी रूप धारण करून इकडे भगवान उमानाथ आणि जालंधराचं युद्ध सुरू असताना भगवान विष्णूंनी जालंधराचं रूप धारण करून वृंदेकडे आलेत. वृंदेला आवाज दिला, वृंदा माझा विजय झाला युद्धामध्ये. ज्या वेळेला वृंदा मातेला सुद्धा भुरळ पडली होती, पूजा करण्यासाठी ओवाळण्यासाठी ताट आणलंय आणि ताटानं ओवाळलं, औक्षण केलं. तिला माहिती नाही हे भगवान विष्णूंनी कोणीतरी आपल्याला फसवण्यासाठी आलंय म्हणून. ओवाळून आतमध्ये आली आणि भगवान विष्णू जालंधराचं रूप धारण केलेलं होतं, आतमध्ये आले, मोहित झाली आणि वृंदेला वाटलं की माझे पती विजयी झाले, तर आनंदाच्या भरात गेली आणि मांडीवरती जाऊन बसली. जसं पातिव्रत्य भंग झालं तिकडे जालंधर.